नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं कुरेश मोटिवेशन मार्केट इन्फॉर्मेशन या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या मार्केटचे काय भाव जातात ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि मित्रांनो, याला आपला प्रतिसाद पण चांगला येत आहे, त्याकरता आपण नवीन असाल या चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला. मित्रांनो, आपल्या लाईकमुळं कसं होतं आहे, आपला हा व्हिडिओ यूट्यूब जास्तीत जास्त प्रसार करतो, त्याकरता आपल्याला जास्तीत जास्त लाईक करत चला. मित्रांनो, बोलूया आजच्या भावाबद्दल. सध्या वाजलेले बघा साडेचार वाजलेले आणि आजची तारीख चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सध्या मार्केटची काय स्थिती आहे आपण व्यापाऱ्याशी चर्चा करू, त्यांच्याकडून जाणून घेऊया की सध्या मार्केटचे काय भाव सुरू आहे. तर मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो बघा दाजी यांच्या काट्यावर. कसं आहे, आता सध्या मार्केट सध्या न सुरू झालेलं आहे, कारण जी फोरचं मार्केट आतापर्यंत सुरू नव्हतं, हळूहळू मार्केट चालू झालेलं आहे. प्रत्येक व्यापारी पण व्यस्त आहे मित्रांनो, पण आपल्याला ते त्यांच्या वेळमधून आपल्याला त्यांचं किमती वेळ देतात, त्याबद्दल त्यांचं बी धन्यवाद. तर बोलूया मित्रांनो आजचे भाव आहे, एक एक मालाचे आपण भाव पाहू आणि त्यानंतर बोलूया. तर हमारे चैनल में आपका स्वागत है. आप हमेशा हमारे चैनल पे जो भी है आप अपडेट देते हैं, उससे शेतकरी लोगों को भी फायदा होता है, इसलिए आपका धन्यवाद. बरं, आज आ, शिमला जो मिरची ली आपने, आज जी शिमला मिरची घेतली आपण, ती आज काय भाव घेतलेली शिमला मिरची?
मराठी मराठी शिमला मिरची घेतली आज सोळा रुपये.
सोळा रुपये.
सोळा रुपये.
बरं, कितीपासून कितीपर्यंत चालू आहे बरं मार्केटमध्ये मिरची?
तशी तर शिमला मंडीत नव्हतीच आज, परंतु एकच लॉट आलता तर ते सोळा रुपयामध्ये घेतला.
हां,
अगोदर तेरामध्ये मागितला होता, पण शेतकरी द्यायला तयार नव्हता म्हणून ते नाव इलाजान पंधरा रुपये घेतले. पंधरा रुपयाचं रेट नाही हिची आजची.
बरं, काल पण बघितलं होतं मी का शिमला एकदम म्हणजे आलीच नव्हती काल पण दोन तीन काट्यावर, आणि जे आलेलं माल आहे ते बी एकदम खराब होतं. म्हणजे काय झालं बरं आता माल आवक का कमी पडलेली?
नाही, शिमलाचे प्लॉट पूर्ण खराब झाले आणि शेतकऱ्यांनी ते उपटून फेकलेले.
उपटून फेकलेली आहे, त्यामुळं माल कमी येत आहे शिमला.
हो, माल माल कमी येतो शिमलाचा.
बरं, शिमला कितीपासून कितीपर्यंत चालू आहे सध्या?
शिमला ही ज्या समजा माल पाहून समजा पंधरा सहा रुपयापासून तर दहा रुपयापर्यंत, नसलाच माल समजा एखाद्या व्यापाऱ्याला जर लागला तर पंधरा सोळा रुपयांनी बी घेऊ शकते ती.
दोन हजार सोळा.
हो.
त्यानंतर बोलूया आपण पिकाटोर मिरचीबद्दल. पिकाटोर आज काय भावना घेतली आज?
पिकाटोरची आजची रेट आहे सहा रुपयापासून तर दहा रुपयापर्यंत, दहा दहा रुपयापर्यंत.
सहा रुपयापासून तर दहा रुपये. बरं, एवढं खाली येण्याचं काय कारण बरं भावाचं आहे?
पिकाटोरला असं आहे, विक्री नाही जास्त समोर, विक्री नाही, विक्री नसल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होतं आहे.
विक्री नाही पुढं. बरं, मालाची क्वालिटी कशी आहे बरं आता?
नाही, मालाची क्वालिटी ते आता चांगली आहे त्याच्यापेक्षा.
चांगली, पण त्या म्हणजे जेवढी जशी क्वालिटी तसं भाव नाही त्याला.
हा, याच्यापेक्षा का नाही नाही भावच नाही त्याला.
बरं बरं, हा माल आपला मा महाराष्ट्र राज्यामध्ये जातं का अजून इतर राज्यामध्ये पण जातो हा वगैरे?
शेतकऱ्याला नाविलाजानं विकावा लागतो हा माल. नाही नाही, महाराष्ट्रात महाराष्ट्रातच.
फक्त महाराष्ट्रामध्येच मागणी त्याची, बाकी कुठे नाही.
हो, महाराष्ट्रामध्ये.
बरं, आपण अजून दुसऱ्या मालाबद्दल बोलूया. आपण वाल घेतलेला आहे आज. वाल काय भाव घेतलेला हा?
अ, म- कसं अ, वालचं कसं काय बरं, आवक कशी आहे सध्या मंडीमध्ये?
नाही, वालाची आवक चांगली आहे, वालाची आवक चांगली आहे, पण तो डागी झाला पावसामुळे.
जागी झाला पावसामुळे, बरोबर.
हो.
त्यानंतर अ, बरं, आज कितीपासून कितीपर्यंत चालू आहे बरं मार्केट?
नाही, वालाचं हे आठ ते दहा रुपये, आठ ते दहा रुपये.
आठ ते दहा रुपयापर्यंत.
हो.
बरं, अजून आपण दुसऱ्या अ, मालाबद्दल बोलूया. आज अजून काय भाव गेलेले आहे? त्यानंतर ब बळीराम मिरची, बळीरामचे काय भाव गेलेले आहे?
आज जी बळीराम मिरची घेतली, बळीराम मिरची बारा ते वीस रुपयापर्यंत आज तिची विक्री झाली बळीरामची.
हा, बारा ते वीस रुपयापर्यंत.
हो.
बरं, अजून अ, म्हणजे क्वालिटीनुसार याच्या व- वरती जा- जात आहे का मिरची का ये- हाच भाव आहे सध्या?
नाही, काय झालं आता ह्या गणपतीचा प्रेड आला, गणपतीचा प्रेड, महालक्ष्मीचा प्रेड, याच्यामुळं बळीरामला थोडा भाव आला आज.
अच्छा, भाव आला.
हो.
अगो म्हणजे अगोदर दोन तीन दिवस अगोदर एकदम कमी भाव झाले होते, घेवायला नव्हता, व्यापार नव्हता, बरोबर,
नाही, दोन चार दिवस अगोदर कोणी घ्यावायला नव्हतं, याला व्याप व्यापार नव्हता. आता हे गणपतीमुळे थोडा व्यापार वाढायचा आणि अजून व्यापार वाढण्याची शक्यता आहे.
वाढलेला आहे शक्यता.
हो.
दुसरं अजून अं, दुसरं काय घेतलेलं आपण आज? गवार घेतलेला आहे,
गवार घेतला आज, गवार घेतला. हा गवार घेतला आपण पंचवीस रुपये, वीस ते पंचवीस रुपयाचा गवारचे रेट गेले आज.
पंचवीस रुपयाने घेतलेला आहे, वीस ते पंचवीस रुपयापर्यंत गव्हाचे रेट गेलेले आहे.
हो.
बरं, अजून या याच्या व्यतिरिक्त अजून काय माल घेतलेला आहे आपण?
ही ज्वेलरी घेतली मी, नंबर एकची ज्वेलरी.
ज्वेलरी काय भाव घेतलेली?
याला दोन नंबरची ज्वेलरी म्हणतात, हिरव्या कलरची ज्वेलरी ही घेतली वीस रुपये.
दोन नंबरची. अच्छा, वीस रुपये.
हो.
चांगल्या क्वालिटीचे काय चालू आहे आज?
चांगली क्वालिटी बावीस रुपयापासून तर समजा बावीस रुपयापर्यंत आहे.
बावीसपर्यंत.
हा, अठरा ते बावीस, अठरा ते बावीस.
हलक्या हलक्या अठरा ते बावीस रुपये. काल अं, ज्वेलरीचे बाजार वाढलेले होते काल पण,
काल ज्वेलरीचं असं झालं तर मंडीमध्ये माल नव्हता काल, म्हणजे पाडवा होता, पाडव्यामुळे माल नव्हता आणि शेत व्यापाऱ्याला मालाची आवश्यकता होती.
माल नव्हता, हम्म. त्यामुळे थोडंसं हा थोडंसं माल वाटतंय आज ज्वेलरी.
हा
मी पण आता मार्केटमध्ये फिरून बघितलं, थोडीशी ज्वेलरीची आवक आज अं, चांगली दिसली कालपेक्षा आज आवक चांगली, त्यामुळे थोडंसं हे भावामध्ये थोडंफार कमी होऊ शकतं,
हा हो. हम्म. आणि आता पुन्हा एक शक्यता आहे, कारण की गणपती आणि महालक्ष्मी बसल्यामुळं या सगळ्याच मालाची भाव वाढतील.
भाव वाढतील.
हा, अशी शक्यता आहे.
त्यानंतर आपण पोपट पण घेतलेला आहे आज.
हो, पोपट घेतला ना.
बरं, पोपटचे काय भाव जातात?
पोपटचे भाव सुरुवातीला तीस रुपये निघाले होते, पण मी सत्तावीस ते पंचवीस रुपयापर्यंत खरेदी केला.
अच्छा, सत्तावीसशे पंचवीस रुपयापर्यंत.
हो.
बरं, अजून आपली जी महत्त्वाची जी मिरची राहते समजा सध्या आरमारचे काय भाव सुरू आहे आज?
आरमारचे भाव सध्या मला तरी एक शक्यता आहे चोवीस पंचवीस रुपये आरमार विकणार.
आरमारची वगैरे.
हो.
आणि आता सा महत्त्वाची मिरचीबद्दल बोलूया. सध्या साडेचार वाजलेले आहे, आता चौकडे काटे पण सुरू झालेले आहे.
हां.
सध्या आता जी फोरचे काय भाव सुरू आहे बरं?
जी पुढचे असे चालू आहे अजून पस्तीस ते तीस, तीस ते पस्तीस, तीस पस्तीस.
तीस ते पस्तीस. हा, कारण मी पण आता मार्केट फिरून आलो तर मला पण तेच भाव दिसले, एक बत्तीस रुपयापासून पस्तीस रुपयापर्यंत आज मागणी होते. बरं, एकदम काल चाळीस रुपयाच्या पर्यंत बाजार गेले, तर वरती पण गेले बेचाळीस. बरं, एकदमच असं काय होतं एकदम भाव वाढायचं कारण?
त्याचं कारण हे जे काल पाडवा असल्यामुळं मालाची आवक मंडीमध्ये कमी होती आणि सुरुवातीला बाजार निघले होते चाळीस एक्केचाळीसचे बाजार निघले.
कमी होती.
नंतर संध्याकाळी साडेसहा ते सहाच्या दरम्यान जवळपास त्रेचाळीस ते पंचेचाळीस रुपये भाव झाले जी फोरचे.
त्रेचाळीस रुपये.
हो.
बरं का, आज कसं वाटतं बरं, आज जी फोरचे बाजार याच्यावरती वाढू शकता का तसेच राहू शकता बरं आज?
नाही नाही, अं, आवक जास्त आहे मंडीमध्ये, भाव कमी होऊ शकते.
काय अजून कमी होऊ शकतो?
हो.
म्हणजे आता सध्या ती बत्तीस ते प- मित्रांनो सध्या जी फोरचे जे साडेचारचे भाव हे बत्तीस ते पस्तीस रुपयापर्यंत चालू आहे. शेवटी मार्केट मित्रांनो मालाच्या आवकवर डिपेंड राहील, एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण अं, पुन्हा जाणवू शकते. पण आता बाहेरची मागणी आहे का बरं आपल्याला, मग कशी वाटते जी फोरची मागणी? कारण बा ऑदरचे बी जे मार्केट चालू झालेले आहे, त्यानुसार आपल्या मालाची मागणी वा वाटते का तिकडचं जास्त आहे?
नाही, आपल्या मागाला आपल्या भावाला मागणी आहे, पण काय असतं, काही शेतकऱ्याला काही व्यापाऱ्याला समजा पन्नास पोतीवर घेणं असलं त्याला नंदुरबार जर जवळ पडत असेल तर तिकून ते माल घेतात.
अच्छा, तिकडून ते माल घेतात.
इकून म्हणजे त्याला भाडं जास्त पडतं, त्यामुळे ते रुपया दोन रुपये कमी जास्त करून तिथून माल घेतात.
तर काय वाटतं बरं आता आता इथून बाजार कसं राहू शकतं बरं आता जी फोरचे?
नाही, बाजार जेमतेम आता समजा अशीच राहते ना शक्यता आहे.
तीस पस्तीस.
हा, जेमतेम.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. मित्रांनो, आज त्यांनी भरपूर आपल्याला चांगली माहिती दिलेली मित्रांनो. मित्रांनो अशीच रोज माहिती बघण्याकरता या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करत चला मित्रांनो, आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जसे पण या मंडीचे भाव पण होतात आपण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो उद्या पुन्हा भेटूया. जसे पण या मंडीचे भाव पण होतात तसा आपला व्हिडिओ होतो मित्रांनो. तो स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.